किरण करे, किरण करे, गणेश चौगुले, पटकन या बाळांनो, 12 वाजतील. हा, आदित्य जगताप चिंचणी लाल कास्ट्यूम मॅट जवळ या, विरुद्ध Prashant Rupnar Kanor blue costume mat जवळ या. आप्पासाहेब धुमाळ, विठ्ठल दादा, चांगली निवड झाली. अध्यक्ष कार्याध्यक्ष जबाबदारी मोठी आली आणि ती निश्चितपणे आपण पार पाडणार. दीपक शेठ वाघचौरे, तात्या कोळपे, राजेंद्र भोसले, अजून बरीच मंडळी आहेत. युवराज निंबाळकर खजिनदार, सगळे पदाधिकारी.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं संपत नाना फराटे, नितीन पाटील फराटे, शरद बापू गायकवाड आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. या स्पर्धेची शोभा आपणामुळं वाढली. आपणा सर्वांचं या ठिकाणी तालुक्यातील तमाम क्रीडा शौकीनांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत, स्वागत, स्वागत.
राजेश्री कोळपे वरळगाव रेड कास्ट्यूम, अक्षरा माहुलकर. हो भले भले, आता मैदान तापलं. वा, तोडीस तोड बाबा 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 बाबा, असे चपळ चित्ते
नावरा ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक शेठ कोकडे आपण उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
सिद्धिगाव आणि विजय. चला 40 किलो राजेश्री कोळपे, चला आतमध्ये या. राजेश्री कोळपे उरळगाव 40 किलो घ्या. दुसरा राऊंड राजेश्री कोळपे हातवरती करा बाळा. अक्षरा माहुलकर, अक्षरा माहुलकर. आणि इकडे 6-6 सम समान 57ची दोन चपळ चित्त्यांची कुस्ती पहा. दोन चपळ चित्ते दोन पडल्यात, लाल 6 निळा 8. आता शेवटपर्यंत उत्कंठा. वारे वा, दोन चपळ चित्ते. निकाल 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 डाव. हो 40 किलो सांगितलं ना राव मी. दुसरी फेरी, दुसरी फेरी एवढं. राजश्री कोळपे, अक्षरा माहुलकर. दुसरा राऊंड राजश्री कोळपे, अक्षरा माहुलकर.
तेच आहे ना राऊंड दुसरा. थांब, कसं नाव नाही, राऊंड सेकंड. काय नाव आहे? राजेश्री कोळपे.
राजश्री कोळपे, अक्षरा माहुलकर.
ते घे तुझ्याकडे परत.
परत घ्या नाव लिहा आणि परत लिहा.
ते आता पंच सोडायचाच ना, पंच रिझल्टला पाठ लागणार आहे तो.
हा, मी कन्फर्म करतोय कारण मग अशी नाव दुसरी कुस्ती दुसरी.
काय कुस्ती चालली 8-10. 57ची कुस्ती पहा. किरण कऱ्हे आणि गणेश चौघुले. बाप रे बाप, हे जिगर पहा, जिगर आणि जिदारी. अतिशय दोघही चिवट चिवटपणा, दमछाक. गिरवीचे सोनावणे सरपंच विठ्ठलदादा पवार कार्याध्यक्ष आणि नगरसेवक, संपर्क साधा. व्यासपीठाकडे आहेत विठ्ठलदादा पवार. थांबा पैलवान, मेडिकल टाइम लावा. पुढची कुस्ती Anjali Ingale Dahiwadi red costume, Samiksha Ingale blue costume. दोघही दहिवडीच्या आणि दोघही इंगळे. त्यानंतर 48 kilo Vaishnavi Ghavate Ramling red costume, Ishika Waghchaure Alegaon Paga blue costume, Supriya Dhumal Pimple Khalsa red costume, Dnyaneshwari Khaire Shikrapur blue costume. 55 kilo Dnyaneshwari विरुद्ध सिद्धी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम अक्षरा माहुलकर विजयी. चला अंजली इंगळे दहिवडी, दोघे दहिवडीच्या, दोन्ही इंगळे परिवाराच्या, अंजली इंगळे आणि समीक्षा इंगळे. पहिला पुकार अंजली इंगळे, समीक्षा इंगळे. दुसरा पुकार अंजली इंगळे, समीक्षा इंगळे, सेकंड कॉल. येणार आहेत का अंजली इंगळे? अंजली हातवर करा की अंजली. समीक्षा 10-10. आता पलीकडे मंडळी पहा, गॅलरीतली व्यासपीठावर मंडळी 57 किलोची कुस्ती पहा. 10-10 गुण समसमान आणि पूर्ण 3 मिनिट एक राऊंड. शेवटच्या क्षणापर्यंत ही चित्त थरारक, डोळ्यांचं पारणं फेडणारी ही कुस्ती. ओ भले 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 भले, डोळ्यांचं पारणं फेडणारा शरूर केसरीतला एक प्रेक्षणीय ही कुस्ती चालू आहे. अखंड महाराष्ट्र पाहतोय.
शिरोर केसरीचा थरार, एका बाजूला रणरागिणी आणि आता एकानं थांबायचं नसतं. भारंदाज, बाप रे बाप, ओ वा. चला 48 आता दुसरी फेरी. वैष्णवी गावठी रामलिंग रेड काशोम या बाजूला या. 16-12. काही लढतायत पोरं, गुणांचा पाऊस पडणार आहे. धो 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 असा 16-12 असं क्वचित घडतं. अजून 2 मिनिटं 12 सेकंद आहेत. आणि हप्ते डाव, ओ हप्ते, भले भले, वारे वा. ऐका, कोणीच कोणाला कमी नाही. 16-16. बाबा बाबा बाबा, टाळ्या वाजवा की राव जरा. हो भाऊ कुठे गेलेत? राम भाऊ, भाऊ जबरदस्त. हा वा, गुणाजी पवार. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश चौघुले निमगाव बाळुंग्याचा आणि किरण कऱ्हे आपलंही कौतुक.